पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते आदिशक्ती माता सच्चिय देवीची आरती संपन्न पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यावर्षी आदिशक्ती माता सच्चिया देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला आहे नाम ज्ञान प्रेम दानाचा संगम घडवणाऱ्या या धार्मिक उत्सवात संगीत पारायण हरिपाठ कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन आगम जैन मंदिर समोर कात्रस पुणे येथे करण्यात आले आहे आज पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मातेचे दर्शन घेऊन पुणेकरांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या यावेळी श्री सुस्वाणी माता सच्चया माता चॅरिटेबल ट्रस्टचे आयोजक प्रमोद दुगड मोनल दुगड आदी मान्यवर उपस्थित होते मी आमच्यातर्फे आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो आज आम्हाला इथे सच्चई माता मंदिर येथे आरती करण्यासाठी आमंत्रण होती आज आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली मी मंदिरचे सर्व ट्रस्टी सरपंच पदाधिकारी व दुगळ परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे आणि इथे उपस्थित सर्व भक्तगणांचे फार फार आभार शुभेच्छा आज तुम्ही सगळे सच्चई माताच्या भूमीवर आलेले आहेत मानिकचंदजी दुगड म्हणजे भौसा आमचे परिवाराचे आधारस्तंभ हा मंदिर स्थापित केलेला होता हे पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे आणि नवरात्री आणि आईचं स्वागत आई जगदंबेचं स्वागत आम्ही आत्ता जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हासानी आणि तेवढ्याच जोरशोराने आपण करतो वर्षी इथे नऊ दिवस याचा उपक्रम कर आपण सांगू तर सगळ्यात मोठ म्हणजे आजोबांचं असं होत की आपण गायची सेवा करायची म्हणून ती आधी त्यांनी गोशाळा इथे स्थापित केली आपल्याकडे जवळजवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण बिन म्हणजे म्हणजे कोणी कुठली गाय जर त्याची स्वस्त खराब असेल किंवा बिमार असेल तर इथे आणून ते, ते सोडतात आपण लक्ष देतो हे गोशाळेच झालं त्याचबरोबर मंदिराची स्थापना केली इथे दिवस म्हणजे आपण काय काय करतो तर हो। सुरुवातीपासून सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे साडे सहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे आपली शाळा आहे सच्चाई माता शाळा जडाबाई दुबट शाळा तिथलं मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी ही वाचतात दहा साडे दहा पर्यंत ते असत त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत म्हणजे पन्नास ते सत्तर वेगळे वेगळे येतात सुक्त वाचतात ते मुलांबरोबर येतात आपण त्यांना गिफ्ट देतो प्लस सगळं जे अन्नछत्रता चालूच आहे आणि हे सगळं चालू आहे सगळ्यात आधी म्हणजे भाऊसा म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न हे देणं ज्यांना ज्यांना अन्न करना ज्यांना कोणा कोणाला गरज आहे, आहे। ते खूप महत्वाचं आहे तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय नवरात्रीचे नऊ दिवस जेवढे लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना इथे सकाळ दुपार संध्याकाळ जेवण असतो जेवण मध्ये आपण खिचडी भात आणि शिरा पायनॅपल शिरा असं देतो आणि बाकी लेडीज लोकांना साडी आहे ज्यांना कोणाही कोणालाही देवीच सेवा करायची आहे नऊ दिवस त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्याकडे आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम सोळी ब्लाऊज पीस असं वाटतो असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या बरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे आई चगंबाईकडे मी प्रार्थना करते आणि म्हणतो सुशवानी माता सच्चाई माता चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आपले सर्व आज स्वागत करतो मी आणि सक... आज इथं सी पी झाली आज भागवत गीताचं ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे उद्या लोक आजपासून त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ जोडपे बसून महाकुंभ हवन इथं करतोय ते श्रीयुत काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला देवळा माताची सच्चाई माता आशापुरा माता त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी दिवाळी दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा ती आई जगदंबेकडे प्रार्थना था आहे जय माता